एके दिवशी संध्याकाळी राजवाड्याच्या गच्चीवर बसून बेगम, तिचा भाऊ शेरखान व स्वतः बादशहाही गप्पा मारीत असता शेरखानने कसला तरी पोरकट विनोद केला. तो ऐकून बादशहा केवळ कर्तव्य म्हणून थोडासा हसला. पण बेगम मात्र खदखदून हसली व बादशहाला म्हणाली, माझा भाऊसुद्धा विनोदी व चतुर आहे. बिरबलाच्या तोडीचा आहे हे आता तरी पटले ना? त्याचवेळी नजीकच्या एका रस्त्याने बैलगाड्यांचा तांडा चालला होता. त्याकडे बोट दाखवून बादशहा म्हणाला, शेरखान, या तांड्यात एकूण किती गाड्या आहेत ते पाहून ये. त्याप्रमाणे शेरखान तिकडे जाऊन आला व बादशहाला म्हणाला, त्या तांड्यात एकूण 57 बैलगाड्या आहेत. बादशहाने विचारले, त्या गाड्यांमध्ये कसल्या गोण्या आहेत? शेरखानने उत्तर दिले, ते मी विचारले नाही, विचारून येतो. थोड्याच वेळात शेरखान तिकडे जाऊन आला व म्हणाला, त्या गाड्यांमध्ये गव्हाची पोती आहेत. बादशहाने विचारले, त्या कुणीकडे चालल्या आहेत? शेरखान म्हणाला, त्याची मी चौकशी केली नाही. त्यांचे असे बोलणे चालू असतानाच बिरबल तेथे आला. बादशहा त्याला म्हणाला, बिरबल, त्या बैलगाड्या किती आहेत रे? बिरबल म्हणाला, खाविंद, त्या बैलगाड्या मी तिकडे जाऊन प्रत्यक्ष मोजूनच येतो. थोड्याच वेळात बिरबल तिकडे जाऊन आला व म्हणाला, खाविंद, त्या एकूण 57 गाड्या असून त्यात गव्हाची पोती आहेत. हा गहू उत्तम प्रतीचा असून तो घेऊन बैलगाड्या मथुरेकडे चालल्या आहेत. हा गहू इथल्या बाजारभावापेक्षा बराच स्वस्त असल्याने मी त्या गाड्या थांबविल्या असून खजिनदारांना आपल्याला आवश्यक तेवढा गहू खरेदी करायला सांगून मगच उरलेल्या गाड्यांना पुढे जाऊ देण्याची आज्ञा केली आहे. बिरबलाचे हे उत्तर ऐकून व त्याच्या कामाचा उरक पाहून तो तिथून निघून जाताच बादशहा बेगमला म्हणाला, वजीरपदी बसलेला बिरबल हा काही नुसतेच विनोद करीत नाही. वजीर म्हणून अंगावर पडणारी सर्व कामे तो अत्यंत कार्यक्षमतेने व मनपूर्वक पार पाडीत असतो आणि वेळप्रसंगीच आपल्या विनोदबुद्धीचा व चातुर्याची चुणूक दाखवतो. तेव्हा तुझ्या भावाला त्याची सर कशी येईल?